Signia कंपनीतर्फे नुकतेच पुण्यामध्ये आपले नवीन बेस्ट साऊंड सेंटर सुरू करण्याची घोषणा एका पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. AnviHearingSolutions यांच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या या केंद्रामुळे भारतामध्ये आधुनिक श्रवण उपचार आणण्याच्या सिग्नियाच्या वचनबद्धतेला बळकटी मिळेल, अशी माहिती या पत्रकार परिषदेमध्ये डब्ल्यूएस ऑडिओलॉजी इंडियाचे सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक अविनाश पवार यांनी दिली. अत्याधुनिक बेस्ट साऊंड सेंटर पिनॅकल, सदाशिवपेठ, पेरुगेट येथे सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन डब्ल्यूएस ऑडिओलॉजीचे अविनाश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाला अन्वी हिअरिंग सोल्युशन्सचे सीईओ विशाल शाह यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. हे अत्याधुनिक बेस्ट साऊंड सेंटर पुण्यातील वाढत्या श्रवण आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कार्य करेल. अविनाश पवार यांनी पुढे सांगितले की, पुण्यामध्ये बेस्ट साऊंड सेंटर सुरू करणे हे अत्याधुनिक श्रवणयंत्रे भारतीय बाजारामध्ये आणण्याच्या दृष्टीने आमचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. सध्या जगामध्ये 160 कोटी लोक ऐकण्याच्या विविध समस्यांनी ग्रस्त आहेत. यापैकी 43 कोटींपेक्षा जास्त लोक ऐकण्याच्या गंभीर अडचणीचा सामना करीत आहेत. 2050पर्यंत ही संख्या 250 कोटींपर्यंत पोहोचू शकते, ज्यामध्ये 70 कोटी लोकांना गंभीर श्रवणहानी होण्याची शक्यता आहे. भारतामध्ये 6.3% लोकसंख्या काही ना काही प्रकारच्या ऐकण्याच्या समस्येने प्रभावित आहे. उपाय उपलब्ध असताना देखील फक्त 20% लोकांपर्यंतच श्रवण सहाय्य पोहोचू शकते. या स्थितीत जास्तीत जास्त नागरिकांच्या ऐकण्याच्या समस्या दूर करण्यासाठी डब्ल्यूएस ऑडिओलॉजी इंडिया सातत्याने प्रयत्नशील आहे. त्याच अभियानाचे एक पाऊल म्हणून आम्ही पुण्यामध्ये अन्वी हिअरिंगच्या मदतीने हे सेंटर उघडले आहे. ऐकण्याच्या समस्यांनी ग्रस्त लोकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पवार यांनी केले.
माझं नाव अविनाश पवार आहे. मी as a CEO and managing director WS ऑडिओलॉजीसाठी काम करतो. Signia हा डब्ल्यूएस ऑडिओलॉजीचा एक ब्रँड आहे आणि WS Audiology one of the leading manufacturers of hearing aids आहे. जगांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये आमचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत आणि इंडियामध्ये पण आहे. आजचा आमचा जो इनिशिएटिव्ह होता की डब्ल्यूएस ऑडिओलॉजीनी जे बेस्ट साऊंड सेंटर नेटवर्क जे सुरू केलेलं आहे इंडियामध्ये, जे आमचे 378 बेस्ट साऊंड सेंटर्स आहेत, त्यातलं एक आत्ता आम्ही पुण्यामध्ये विथ अन्वी हिअरिंग बरोबर इनॉग्रेट केलेलं आहे. बेस्ट साऊंड सेंटरची स्पेशालिटी आहे की हे state of the art hearing aid clinics आहेत. इथे क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट असतात, हिअरिंग टेस्टिंग करण्यासाठी इक्विपमेंट्स असतात आणि सिग्नियाचे लेटेस्ट टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्स अगदी अफोर्डेबल, कॉम्प्रिहेन्सिव्ह रेंज ही पेशंटला इथे मिळू शकते.